राव घोरपडे, वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्हा पूर्व जिल्हा अध्यक्ष. आज आम्ही इथे सर्व बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी, समता सैनिक दल ज्या विषयासाठी ब बिहारमध्ये जे बौद्धगया मंदिरामध्ये ब ह्याच्यामध्ये जे गो- गोंधळ चाललेला आहे, अतिक्रमण चाललेलं आहे, त्या संदर्भात आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी इथं जमलेलो आहे. मागील आठवड्यामध्ये संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये फलटण, खंडाळा, कोरेगाव, माण, खटाव सर्व तालुक्यामध्ये सर्व अ, लोकांनी निवेदन दिलेलं आहे. तरी जे बिहारमध्ये बौद्धगया बौद्ध विहारामध्ये जे मत अतिक्रमण चाललं आहे ते हटा ते काढावं यासाठी आम्ही सर्व राज्यात, देशात, जगात हे अ, आंदोलन सुरू केलेलं आहे. तर त्या आंदोलनास पाठिंब्यासाठी आम्ही इथं सगळे जमलेलो आहे. तर आपण सर्वांनी त्याला सहकार्य करावं. जय भीम.
दत्तात्रय खरात, सातारा जिल्हा पूर्व भारतीय बौद्ध महासभा जिल्हा उपाध्यक्ष, पर्यटन प्रचार. आज सातारा येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही सर्वजण भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी, समता सैनिक दल आणि इतर समविचारी पक्षातील लोक आमच्याबरोबर घेऊन आज बा बिहार येथील बौद्धगया महाविहारावरती जे अतिक्रमण होऊन तिथं जे कर्मकांड केलं जातं आहे आणि अंधश्रद्धा पसरवली जाते आणि त्या त्याला कारण तिथं असणारं ट्रस्ट जे आहे त्या ट्रस्टमध्ये चारच लोक भारतीय बौद्ध महासभेचे भिक्खू आहेत आणि चार हिंदू आहेत आणि पाचवे त्या जिल्ह्याचे कलेक्टर आहेत. परंतु तिथं कुठल्याही प्रकारे बौद्ध अनुयायी किंवा बौद्ध रीतिरिवाजाप्रमाणे तिथं काम होत नाही. बौद्ध धम्म हा विज्ञानवादी धम्म आहे आणि तिथं कर्मकांड पसरवलं जात आहे. तर यासाठी जोपर्यंत तिथं बौद्धांची संपूर्ण समिती असणार नाही तोपर्यंत तिथं त्या अशाच प्रकारे कर्मकांड आणि अंध अंधश्रद्धा पसरवण्याचं काम चालणार आहे. म्हणून आमची त्या बिहार राज्य सरकारला विनंती आहे, एकोणीसशे एकोणपन्नास सालचा बी ए टी ॲक्ट म्हणजे बुद्धिस्ट टेम्पल ॲक्ट हा रद्द करावा. एकोणपन्नास साली केलेला कायदा हा भारतीय संविधान लागू पन्नासला झाल्यानंतर ॲटोमॅटिक रद्द झाला पाहिजे होता, परंतु त्या सरकारनं तो रद्द न करता तसाच पुढं चालू ठेवलेला आहे आणि अन्यायकारक असे त्या महाविहारावरती अतिक्रमण होतंय आणि ते थांबवण्यासाठी आज भारतीय बौद्ध महासभा आणि समविचारी संघटनांच्या वतीनं आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना हे आमचं पाठिंब्याचं पत्र दिलं आहे. तिथं आज एकोणीसावा दिवस बौद्ध बंदे तिथं उपोषणाला, आमरण उपोषणाला बसलेले आणि त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथं उपस्थित राहिलो आणि सर्वांनी, सर्व संघटनांनी सहकार्य केल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.